आज आपण अतिशय पौष्टिक असे हिरव्या मुगाचा आणि ड्रायफ्रूटचा वापर करून लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. विशेष म्हणजे हे लाडू बनवताना आपण साखर किंवा गुळाचा वापर अजिबात केलेला नाही, तसंच तूपसुद्धा कमीत कमी वापरणार आहोत. तर स्वागत आहे सर्वांचं शिल्पा होम किचनमध्ये. अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 कप हिरवे मूग घेतलेले आहेत. त्यानंतर साधारण 10 ते 12 खजूर. आता हे जे खजूर आहेत यामधल्या बिया काढून टाकलेल्या आहेत आणि खजूर घेताना जे अगदी मऊ असतात ते खजूर घ्यायचे. तर हे 10 ते 12 खजूर घेतले. त्याबरोबरच आपल्याला काही ड्रायफ्रूट्स लागणार आहेत. तर मी इथे पाव कप काजू घेतलेत आणि पाव कप पंपकिन सीड्स म्हणजेच भोपळ्याच्या बिया, 1 ते 2 टेबलस्पून किसलेलं सुकं खोबरं, 2 टेबलस्पून अळशी घेतली आहे म्हणजेच फ्लॅक्सीड्स, त्यानंतर पाव कप अक्रोड, पाव कप बदाम. आता यामध्ये तुम्हाला अजून कोणते ड्रायफ्रूट्स ॲड करायचे असतील तर ते सुद्धा करू शकता. आता हे जे सगळं घेतलेलं साहित्य आहे ते पॅनमध्ये मीडियम गॅसवरती छान असं भाजून घेणार आहोत. तर सुरुवातीला मी मूग घेतलेले आहेत. आता हे जे मूग आहेत तर ते मी एका ओल्या कपड्यावरती छान असे पुसून घेतले. शक्य असेल तर ते धुवूनसुद्धा घेऊ शकता तुम्ही, पण मी ओल्या कपड्याने पुसून घेतलेले आहेत. आणि हे अगदी छान असे कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे मुगाचा जो आतला कच्चेपणा असतो तो निघेपर्यंत छान भाजून घ्यायचे आहेत. तर बघू शकता आधीपेक्षा मुगाचा रंग अगदी बदललेला आहे. तर हे छान असे भाजलेले आहेत. साधारण 8 ते 10 मिनटं छान असे भाजून घ्यायचं, अगदी मंद गॅसवरती, मंद किंवा मध्यम गॅसवरती. तर आता हे मी मूग काढून घेतलेले आहेत. त्यानंतर हे सगळे ड्रायफ्रूट्स आहेत. यामध्ये मी बदाम आणि अक्रोड, त्याचबरोबर काजू हे सगळे एकत्र करून व्यवस्थित असं भाजून घेणार आहे. याला खूप जास्त वेळ भाजायची काही गरज नाही. अगदी ओलसरपणा असेल तर तो निघून जावा यासाठी फक्त 3 ते 4 मिनटं आपण हे भाजून घेऊया. लाडू बनवताना जे काही आपण साहित्य वापरतो ते छान असं भाजून घेतलं म्हणजे जे जास्त वेळ लाडू टिकतात, त्यासाठी आपण हे भाजून घेणार आहोत. तर यानंतर आता मी अळशी आणि पंपकिन सीड्स म्हणजेच भोपळ्याच्या बिया त्यासुद्धा भाजून घेऊया. तर या दोन्ही एकत्र करून व्यवस्थित 3 ते 4 मिनटं असं भाजून घेऊया. आणि हे झालं की मग यामध्येच खोबरासुद्धा आपण ॲड करू आणि ते सुद्धा भाजून घेऊ. अळशीमध्ये खूप जास्त प्रमाणात ओमेगा 3 फॅटी ॲसिड असतं, त्यामुळे केसांचं आणि त्वचेचं आरोग्य छान राहण्यास मदत होते. त्याचबरोबर हिरवे मूग यामध्ये पोटॅशियम, कॅल्शियम, मॅग्नेशियम तसंच फायबरचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे खूपच आपल्या शरीराला फायदेशीर असतं. त्यामुळे हिरव्या मुगाचा आपल्या रोजच्या आहारामध्ये समावेश केला पाहिजे.
यामध्ये फायबर जास्त असल्यामुळे पचनक्रिया चांगली सुधारते, तसंच रक्तातली साखर नियंत्रित राहण्यासाठी सुद्धा मदत होते. याचबरोबर आपण वेगवेगळ्या प्रकारच्या बिया वापरलेल्या आहेत, तर त्यासुद्धा खूपच पौष्टिक आहेत. त्यामुळे हे लाडू अगदी पौष्टिक बनणार आहेत आणि हे तुम्ही अगदी महिनाभर बनवून ठेवू शकता. तर आता हे सगळे भाजून घेतलेलं साहित्य थोडंसं थंड होऊ द्यायचं, खूप जास्त थंड होईपर्यंत ठेवायचं नाही. तर आता हे सगळं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि आपण हे बारीक करून घेणार आहोत. तर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सगळं एकत्रच आपण मिक्सरला बारीक करायचं नाही, कारण ते एकत्र सगळं घेतल्यामुळे व्यवस्थित बारीक होत नाही. त्याचबरोबर मी अर्धा चमचा सुंठ पावडर घेतले आणि त्याचबरोबर 1 चमचा फक्त तूप घेतलेला आहे आणि ते सुद्धा वितळवून घेतलेलं आहे. तर सुंठ पावडर तुम्ही जरूर वापरा. सुंठ पावडर टाकल्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते लाडूंना. तर आता हे बारीक करून झालेलं आहे आणि हे मी सगळं साहित्य 3 बॅचमध्ये बारीक करून घेतलं, किंवा तुम्ही मग मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये सुद्धा थोडं थोडं टाकून बारीक करून घेऊ शकता. त्यामुळे अगदी सहज बारीक होतं आणि खजूरसुद्धा यामध्येच टाकून घ्यायचं, त्यामुळे छान बाइंडिंग होते. तर आता बघू शकता मी 1 चमचा फक्त तूप वितळवून घेतले, तरीसुद्धा लाडू वळत आहेत, पण थोडंसं कोरडं वाटतंय म्हणून मी अजून 1 चमचा तूप वितळवून घेतलं आणि ते मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि आता हे व्यवस्थित असं लाडू वळून घेते मी. तर बघू शकता अगदी सहज वळता येत आहे आणि हळूहळू असं प्रेस करून घेतलं की मग व्यवस्थित असं बाइंडिंग होतं. त्यामुळे तुपाचा सुद्धा आपण इथे अगदी कमीत कमी वापर केलेला आहे. तर बघू शकता एक लाडू झालेला आहे वळून आणि मी हे अगदी छोट्या साईजचे लाडू बनवत आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे असे बनवू शकता. एवढ्या साहित्यासाठी 10 ते 12 खजूर अगदी पुरेसे आहेत, पण तुम्हाला जर थोडंसं गोडाचं प्रमाण वाढवायचं असेल तर 2 ते 3 खजूर जास्त घेऊ शकता किंवा गूळ वापरणार असाल तर गूळसुद्धा थोडा वापरू शकता तुम्ही. पण या एवढ्या प्रमाणासाठी 10 ते 12 खजूर अगदी पुरेसे आहेत. तर हे बघू शकता मी एक एक लाडू वळत आहे आणि सारख्याच पद्धतीने मी सगळे लाडू वळून घेतलेत आणि लाडू अगदी सुंदर झालेले आहेत. तर आजची ही पौष्टिक लाडूंची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर आता मी एक लाडू तुम्हाला दाखवते, तर आतमधून कसं झालेलं आहे आणि अजिबात ड्राय वगैरे झालेला नाही. तर तुम्ही बघू शकता मी एक तोडून दाखवते तुम्हाला. तुपाचा अगदी कमी वापर केलेला आहे तरीसुद्धा खूप छान झालेले आहेत लाडू. तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा आणि बनवून झाल्यावरती ते कसे झाले हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.